मस्त आज ऊन पडलेले, कालपासून पाऊस पण नाही. आणि पहा आमच्या घरच्या गुलाबाच्या झाडाला मस्त असे फुलं लागलेले आहेत, कळ्या लागलेले आहेत. तर पहा मस्त असं. आणि इकडं पहा बटन गुलाब पण आहे, याला पण असे भरपूर असे कळ्या फुलं लागलेले आहेत. रामकृष्ण हरी मंडळी, चला तर आज आपण व्हिडिओला सकाळी सुरुवात केलेली, आपली देवपूजा पण करून झालेली. आणि आमच्याकडे दररोजच पाऊस आहे, रात्रंदिवस असा बारीक बारीक आहे. आणि आता पण रात्रभर पाऊस सुरू आहे बाहेर बारीक, आणि आभाळ पण पहा भरपूर आलेले. तर चला म्हणलं पावसाळा सुरू झाला की आपला गरम गरम पकोडे, वडे, भजे असं आपल्याला काय पण खायची इच्छा होती. तसंच आज मी पण विचार केला, चला म्हणलं पत्तागोबी आहे तर आपण त्याचे खमंग असा पदार्थ करू खाण्यासाठी. तर चला म्हणलं तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
चला तर मग माझ्याकडं एक अशी ताजी ताजी पत्तागोबी होती, मार्केटहून आणलेली होती मस्त. तर जास्त मोठी नव्हती आणि जास्त छोटी नव्हती, तर वरची वरची पानं थोडी खराब झाली, मी बाजूला काढली. आणि गोबी अशीच कट करायच्या अगोदरच मी धुवून कोरडी केली स्वच्छ. आणि त्याच्यासोबत दोन कांदे पण घेतले मध्यम साईजचे, जास्त लहान नाही आणि मोठे नाही, अशी मध्यम गोबी आणि दोन कांदे. याच्यापासून आपण मस्त पत्तागोबीचे धपाटे बनवणार आहोत आज. तर चला तर गोबी कोरडी करून घेतलेली धुवून. तर मस्त आता हे तुम्ही चाकून पण बारीक कट करू शकता किंवा खिसू शकता. तर मी अशी खिसणीनं खिसून घेणार आहे. तर पाहिजे अशा पद्धतीनं, जास्त बारीक नाही आणि जास्त मोठी मोठी पण नाही, असं मस्तपैकी खिसणीनं खिसून घ्यायले. तर पहा अशी मस्त झाली. आता हे मागचे पुढचे बुडके काढले, सगळं वरचे साल काढली आणि पहा मस्त झालेला आहे खिस या पत्तागोबीचा. तर आता हे खीस काय केलेला आहे मी स्टीलच्या टोपल्यामध्ये छोट्या भरून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर हा खीस काढून घेतल्याच्यानंतर त्याच खिसणीनं जे ज्यांना आपण खिसले त्याच खिसणीनं हे राहिले दोन कांदे पण मी मागचे पुढचे बुडके कट केले, वरचे स टरकलं काढले आणि त्याच खिसणीनं कट करायले. तर असे ते पण म्हणजे खिसून घ्यायले, कारण ते पण असेच खिसून घ्यायचे, कट न करायचे. आणि तुम्हाला नसलं खिसच तुम्ही बारीक पण कट करू शकता, पण मी असे खिसूनच घेतलेले. तर पाहे कांदे पण खिसायचे झालेले दोन. तर आता काय केले, कांदे खिसलेले असे बाजूला साईडला राहू दिले. आणि आता एक च दगडाच्या छोट्या खलबत्त्यामध्ये मी काय केले, तीन चार मिरच्या धुवून कोरड्या केल्या. तर त्या मिरच्या तीन चार लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या आणि एक अद्रकचा तुकडा पण घेतला आहे. आणि दोन्ही तीन मिळून खलबत्त्यामध्ये हे असं भरड भरड कुटून घेतलेलं आहे. तर पाही अशा पद्धतीनं कुटून घेतलेलं आहे. तर आता काय केलं, हे पण एका ताटामध्ये काढून घेतलेले. आणि आता आपण जी गोबी खिसली होती ना त्याच्यामध्ये एक पोहे खायचा अर्धा चमचा चांगलं जिरं टाकलेले, त्यामध्ये मिक्स केलेले, एक अर्धा चमचा लाल तिखट घातलेले, मिरची पण घातली आणि लाल तिखट पण घातले, चवीला बी कलरला बी छान छान होते म्हणून. आणि एक पाव चमचा हळद घातली आणि एक चांगला सपाट चमचा आपण ओवा घेतला आहे, त्याच्यामध्ये ओवा थोडासा चोळून घातलेला आहे. ओव्यानं काय होते, आपली पचनक्रिया छान होते आणि पचन होतं म्हणून ओवा घाल घालायचा जरुरी आहे घालणं. आणि कसुरी मेथी पण एक अर्धा चमचा घेतली आणि पाव चमचा आपण गरम मसाला घेतला. गरम मसाला आम्ही घरीच तयार करत असते.
आणि त्यानंतर काय केलेलं आहे, आपण जे कुटलेले आहेत ना ते तीन चार मिरच्या, लसण, अद्रक बरड बरड, तर तो ठेचा पण त्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे. आणि त्यानंतर काय केलेलं, आपण जे दोन कांदे खिसले होते ना तर ते कांदे पण त्याच्यामध्ये मिक्स केले पाहायचे. आणि त्यानंतर आपण भरपूर सारी कोथिंबीर पण कट केली होती धुवून स्वच्छ कोरडी करून, तर ती कोथिंबीर पण त्याच्यामध्येच मिक्स केली. तर आता काय करायचं, पूर्ण जे सारण आहे ना तर पूर्ण चांगलं. आणि आता याच्यात काय करायचं, चवी चवीनुसार आपलं मीठ घालायचं, जास्त खरट नाही आणि नाही. तर पाहता मीठ घातलं आणि काय करायचं, पूर्ण सगळं सारण टा सामान टाकलेलं असं चांगलं हातानं खसखस चोळून घ्यायचं. तर काय होतं, मिठानं गोबीला पहिलेच अंगचं पाणी असते आणि मिठानं चोळल्यानंतर पुन्हा जास्त पाणी सुटतं गोबीला, पत्तागोबीला. तर त्यामुळे असं चोळून घेतलं ना तर एकदम असं, कारण आपल्याला काय करायचं आहे तर ह्या पत्तागोबीच्या अंगचं पाणी असतं त्याच्यात बसेल तेवढंच पीठ टाकायचं आपल्याला, वरचं बिलकुल थेंबही पाण्याचा टाकायचं नाही. तर पाय पूर्ण सारण असं मिक्स केलेले. आणि आता हे जर असं पिळलं ना तर त्यातून पत्तागोबीचं पाणी निघते पाहिजे असं पद्धतीने, एवढं अंगचं पाणी असतं पत्तागोबीला. तर आता याच्यामध्ये हे पूर्ण मिक्स झालं. ते आता काय करायचं, याच्यात मी काय केले, ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. असं मोजून नाही मापून नाही काय नाही, जितकं आपल्या याच्यात बसेल ना तितकंच पीठ घ्यायचं. तर त्याच्यात बिलकुल मी बेसन पीठ नाही, गव्हाचं पीठ नाही, म्हणजे असं कुठलं समजा पीठ मी वापरलेलं नाही, फक्त थोडं ज्वारीचं आणि थोडंसं तांदळाचं वापरलेलं आहे. तर जितकं बसेल थोडं टाकत टाकत जायचं थोडं थोडं, कारण जास्त घट्टही नको आणि पातळ नको, कारण आपल्या पाण्याचा वापर करायचा नाही बिलकुल. आणि यामध्येच काय केलेलं मी तांदळाचं पीठ, कारण तांदळाचं पीठ मी घरीच तयार करते. तर मी या यावेळेस दोन नमुन्याचं पीठ तयार केले. आता हे जे आहे ना तर हे असं रव्या टाईपचं केलेलं आहे, थोडंसं चरचर. तर हे एक अर्धी वाटी समजा, अर्धी वाटीला पण एकदम कमी पाव वाटी पीठ घेतलेलं, बसलं तर आणखीन टाकायचं नाही तर एवढंच बस झालं. आणि एक आपण ज्वारीचं पीठ असतो ना, भाकरी करतो तशा साईजचं बारीक केले, असं दोन नमुन्याचे तांदळाचं पीठ तयार केले. तर पहा आपलं तितकंच पीठ बस झालं, डबल पीठ घ्यायची गरज पडली नाही तांदळाचं ज्वारीचं. तर पहा मस्त असा गोळा तयार झालेला आहे. आता याला काय करायचं, वरून थोडंसं तेल लावायचं, म्हणजे काय होतं ताटाला टोपल्या चिटकत नाही, हाताला पण चिटकत नाही. तर आता याच्यातून थोडंसं वरून मी काय केलं, त्याला तेल लावलेलं त्या गोळ्याला. आणि मस्तपैकी आता एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं एक प्लेट ताट झाकून, कारण आपल्याला हे गोबीचे पत्तागोबीचे धपाटे आपल्याला ह्याच्यावर करायचे आहेत, शेगडीवर, लाकडाच्या शेगडीवर करायचे आहेत. तर आपल्याला सगळी ती तयारी शेगडी पेटेपर्यंत मस्त पीठ भिजते. तर हे काय करायचं, असं झाकून बाजूला ठेवून द्यायचं तोपर्यंत. तर हे पहा मी काय केले, आता हे बाजूला ठेवून दिले. आणि चला आता शेगडी पण पेटवून घेतलेली आहे. आणि शेगडी काय करायच्या अगोदर तर हे पत्तागोबीचे धपाटे तुम्ही टमाटा सॉससोबत, दह्यासोबत, दह्याच्या चटणीसोबत, कशासोबत खाऊ शकता किंवा नुसते पण खाऊ शकता, छान लागतात. तर मी काय करणार आहे, ताकाची कढी करणार आहे. तर त्यासाठी मी काय केले, शेगडी पेटून अगोदर कढी करायला सुरुवात केली, कारण कढीचा व्हिडिओ तुमच्याशी मागच्या वेळेस शेअर केलेला आहे, त्यामुळं आता नाही तुमच्याशी शेअर केलेला. तर पहा जिरं, मोहरी, समजा हळद हे पाय पूर्ण सामान ताटात घेतलेले, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरचीचा ठेचा. तर आता हे पूर्ण समजा आता हे टाकून आता हे कढी तयार करायच्या अगोदर, कढी झाल्याच्या नंतर, आणि कढी पण मातीच्या भांड्यातच मी तयार केलेली आहे. तर ही कढी झाल्याच्या नंतर आपल्याला धपाट्याला सुरुवात करायची. तर पाहता मस्त जाळ पण लागलेला आहे शेगडीला. तर मस्त आता हे बघा मातीच्या भांड्यातली कढी एकदम खमंग टेस्ट अशी लागते चवीला. ते पाहता वरून आपण हळद घातलेली याच्यामध्ये. आणि यानंतर आता आपण ताकामध्ये थोडं बेसन पीठ, थोडंसं आम्ही शेंगदाण्याचं कूट पण वापरतो, कारण कढी छान लागते अशी चवीला मस्त. तर ते पूर्ण मिक्स करून मी अगोदर ठेवलं, कढीपत्ता पण घातलेला आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये आता जितकं आपल्याला कढी पातळ घट्ट करायची त्यानुसार पाणी घालायचं. तर पा पाण्याचा जग पण मी मातीचा कुंभारी माशीकडून तयार करून घेतलेला आहे. आता मी असं ज्येष्ठ अशात मी खूप नवीन मातीचे भांडे आणलेले आहेत कुंभारी माशीकडून तयार करून, स्वच्छ करून वाळवून करून ठेवून दिलेले आहेत. तर पाहि पाण्याचा जग पण घेतलेला आहे आपल्या जेवताना पाणी घेण्यासाठी. आणि कढीमध्ये चवीनुसार मीठ पण घातलेलं आहे. तर पा कढी मस्त उकळाली. तर इकडं पा बाहेर आभाळ खूप आलेलं आहे आणि पा गच्च आभाळ भरलेले आणि सकाळच्या नऊ साडेनऊ वाजलेले आहेत. तर पा अंगण ओलं आहे, पण मी एका बाजूला भिंतीच्या कडेला छताखाली अशी शेगडी पेटवलेली आहे. छान वाटते असे पावसाच्या वातावरणात मस्त चुलीवर गरम गरम धपाटे पकोडे काही करायला समजा असं मस्त खायला छान वाटतं. म्हणूनच मी आज ही धपाट्याचा बेत केलेला पत्तागोबीचा. तर चला तर आता आपण कढी उतरून घेतलेली आहे. आता तवा ठेवलेला आहे शेगडीवर आणि मस्त आता धपाट्याला सुरुवात करायली. तर पाय एक मी काय केले, पोळपाटावर सुती पांढरा कपडा टाकलेला अगोदर भिजवलेला आहे, त्यात पुन्हा पाण्याचे सपके दिलेले आहे दोन तीन छानपैकी. आणि त्याच्यावर आता ही धपाट्याचं जे पीठ आहे ना भि मस्त भिजले, तर त्याचा धपाटे धपाटे तुम्ही लहान करा, मोठे करा, कसे करा, छोटे करा, जाड करा, पातळ करा. तर ह्या पहा मी धपाटे करायला सुरुवात केली. इकडे तवा पण मस्त गरम झालेला आहे. तर मी असे एकदम छोटे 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 धपाटे केलेले आहेत आणि पातळच केले, जास्त जाड पण नाही केलेले. आणि धपाटे तयार झाल्यानंतर काय करायचं, मध्ये असे टिपके तेव्हा असे छिद्र पाडायचे, कारण या छिद्रातून खालून वाफ येते गरम तव्याची आणि वरची पण बाजू चांगली शेकल्या जाते, उकडल्या जाते. एका मस्त तवा गरम झाला आहे. आता पहिले धपाटं घातलं पहा तव्यावर मस्त. आणि इकडं तर कढी पण पहा मातीच्या भांड्यातलं उतरून ठेवलेली. कढीचं मातीचं भांडं कसं असते, लवकर तापत नाही आणि तापलं ना तर लवकर थंड होत नाही. कढी असो, दूध असो, भाजी असो, खाली उतरली ना तर बराच वेळ एक पाच मिनिट तरी भांड्यात उकळ उकळल्यासारखी होते, उकळते. समजा अर्धवट भाजी जर आपण उतरली तर खाली उतरल्यानंतर ती किती वेळ उकळते तर भाजी शिजून निघते. आणि पाहे मस्त बघ आता धपाटं पण आपले हे तयार झालेले छानपैकी. तर पाहता झाले तयार. आणि एकदम असं वातड नाही काय नाही, असं कुठली पीठ नाही, एकदम ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं. तर तुमच्याकडे तांदळाचं पीठ जर नसेल ना तर तुम्ही पोहे पण पण बारीक करून याच्यात घालू शकता, भिजवून असे बारीक त्या गोबीमध्ये मिक्स करू शकता, त्याचे पण छान होतात. नसलं आपल्याकडे तांदळाचं पीठ तर. तर पाहता एक धपाटं तयार झाले. आता दुसऱ्या पण धपाट्याची तयारी. तर मस्त पहा असं छान थंड वातावरणात असं मस्त वाटते बघा, हवेशीर मस्त को खायला खमंग असं टेस्टी.
तर पाहत आहे दुसरं पण धपाटं तयार झालेले. तर पाहता असे धपाटे चालूच आहेत करणं. तर त्याच्यामध्ये घरात जेवणाची पण घाई चालली होती. तर मालकाला जेवायला पण वाढायचं होतं. तर नऊ साडेनऊ वाजलेले होत्या. तर पहा मस्त आता आभाळी वातावरण, ढगाळ वातावरण, मस्त असं छान. तर चला आता मी काय केलं, हे धपाटे करणं चालूच होते आणि धपाटे करता करताच मी आणि मी काय केलेलं आहे कुंभारीन मावशीकडून पाही बारीक केसाने पाऊस सुरूच आहे. पा बाजूला माझे धपाटे करणं चालू आहे आणि पाय केसाने एकदम बारीक नकळत पाऊस सुरू आहे. चांगलं फटकलं होतं पण एकदम अचानक सुरू झाला. तर पहा इकडं धपाटे चालू आहेत आणि मी काय केले कुंभारीन मावशीकडून खूप आता नवीन भांडे आणलेले, मातीचे खापराचे ताटं आणलेले आहेत, पुन्हा वाट्या आणलेल्या आहेत, पुन्हा कुकर पण मी असे खापराचे बनवून आणले आहेत मावशीकडून. त्या स असे खूप भांडे आता नवीन आणलेले. तर मालकाला जेवायला वाढचं, चला म्हणलं आज आपण नवीन ताट मस्त स्वच्छ करून ठेवलेलं धुवून वाळून, तर त्याच्यातच आपण ताटात जेवायला वाढचं. बघा वाटीमध्ये कढी आणि मस्त धपाटे. तर मंडळी कशी वाटली आमची साध्या सोप्या पद्धतीची एकदम पाण्याचा थेंब एक न टाकता केलेली धपाटी? आवडल्यास तुम्ही पण अशा पद्धतीनं करून पहा आणि कशी लागतात पहा. मग आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया का पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आता मी मालकाला जेवायला वाढायची तयारी धपाटे करता करता. तर चला तर मग धन्यवाद. रामकृष्ण हरे. या गरम गरम धपाटे खायला पत्तागोबीचे.